आता पाहूयात सविस्तर वृत्त. विश्व हिंदू परिषद खेड आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ खेड, सकल हिंदू समाज खेड यांच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदा देखील गुढीपाडवा हिंदू नववर्ष शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलंय. आपल्या खेड शहरामधून ही भव्य शोभायात्रा काढण्याचं नियोजन आहे. काल 25 मार्च रोजी 5:30 वाजता हनुमान मंदिर खेड येथे नियोजन बैठक पार पडली. यावेळी हिंदू बांधव भगिनी उपस्थित होते. तर या शोभायात्रेत सर्वांनी सहभागी व्हावं असं आवाहन विश्व हिंदू परिषदेचे जिल्हाध्यक्ष बिपिनदादा पाटणे, नरेश इदाते, महेंद्र जाधव आणि पदाधिकारी मान्यवर या सर्वांनी केलंय.
नमस्कार, जय श्रीराम. गुढीपाडवा हा सण आपल्या हिंदू धर्मातील सणांमधील एक महत्त्वाचा सण आहे. हिंदू नववर्षाची सुरुवात चैत्रशुद्ध गुढीपाडव्यापासून होते. संपूर्ण हिंदुस्थानामध्ये हिंदू नववर्षाची शोभायात्रा काढण्यात येते. त्याच पद्धतीने आपल्या खेड शहरामध्ये दरवर्षी आपण हिंदू नववर्षाची शोभायात्रा काढत असतो. विश्व हिंदू परिषद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि रोटरी प्रतिष्ठान याच्या वतीने यावर्षीसुद्धा आपण रविवार दिनांक 30 मार्च 2025 रोजी हिंदू नववर्षाची शोभायात्रेचं आयोजन केलेले आहे. त्यानिमित्ताने संपूर्ण खेड शहरातील व आजूबाजूच्या गावातील महिला मंडळ, मित्रमंडळ, हिंदू धर्माभिमानी संघटना तसेच सकल हिंदू समाज, तरुण तरुणी, वेगवेगळ्या प्रकारचे सगळे क्लब यांनी या शोभायात्रेमध्ये मोठ्या संख्येने सामील व्हायचं आहे. आपली शोभायात्रा शिवाजी चौकापासून चालू होऊन हनुमान मंदिर येथे समाप्ती होणार आहे. तरी आपल्या सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की सर्वांनी पारंपरिक वेशामध्ये आपल्या या शोभायात्रेमध्ये सहभागी होऊन आपली शोभायात्रा यशस्वी होईल असं आपण पाहायचं आहे. धन्यवाद.